नमस्कार, मी ज्ञानेश्वर चोरगे. मला सांगायला खूप आनंद होतोय की मला वेस्टीज कंपनीकडून आज एवढ्या वस्तू फ्री मिळालेल्या आहेत. तर मी गेली 4 महिने सतत खरेदी करत होतो आणि खरेदी करत असताना मला अनेक फायदे झाले. ते म्हणजे मला खरेदीवरती म्हणजे MRP वरती 15 ते 20% सूट मिळाली. त्याच्यानंतर जेवढी खरेदी असेल त्याच्यावरती मला 10% किमतीच्या वस्तू फ्री मिळाल्या. 5 ते 16% पर्यंत मला कॅशबॅक मिळाला आणि सगळ्यात आज मोठा फायदा झाला आहे तो म्हणजे आज माझी पाचवी खरेदी फ्री झालेली आहे. माझ्या चॉईसच्या वस्तू मी खरेदी करू शकलोय आणि कंपनीने मला घरपोच वस्तू केलेल्या आहेत. तर खूप छान वस्तू आहेत. माझ्यासोबत जीवन किशोर सर जांभळे यांनाही फायदा झालेला आहे. तर ते सांगतील त्यांनी कोणत्या वस्तू चॉईस केलेल्या आहेत आणि त्यांना कशा प्रकारे फायदा झाला ते.
नमस्कार, मी पण हे कोलगेट वगैरे वापरले आणि सोप पण वापरलंय, तेल पण वापरलंय. खूप छान रिझल्ट आहे आणि त्याच्यापासून खूप चांगले फायदे मिळाले. तुम्ही पण वापरा. Thank you.
तर अनिशाताई आणि जीवन सरांनाही हा फायदा झालेला आहे. ते पण सांगतील त्यांना कशा प्रकारे फायदा झाला.
नमस्कार, मी अनिशा जीवन जांभळे. मी राईस ब्रँड ऑइल आणि ते वापरलं, त्यातून मला खूप छान रिझल्ट आला. त्यामुळे मी बाहेरून प्रोडक्ट न घेता वेस्टीज कंपनीकडनं प्रोडक्ट घेतले. 4 महिने मी प्रोडक्ट घेतले आणि पाचव्या महिन्याला मला वेस्टीजकडनं 5000 रुपयाचे प्रोडक्ट फ्री भेटले. त्यामुळं मला खूप आनंद झाला. Thank you.
तर आम्हाला सगळ्यांना, त्यांना 5030 रुपयाचे, सरांनाही 5030 रुपयाचे आणि मलाही 5030 रुपयाचे मिळाले. आणि सासवडजवळील चांबळे गावातील सागर कामटे यांनाही 2515 रुपयाचे प्रोडक्ट्स फ्री मिळालेले आहेत. तर मला एक सांगायचं आहे सर्वांना की तुम्ही या वस्तू वापरा. खूप छान वस्तू आहेत आणि त्याचे फायदे छान आहेत. किंमतही रिझनेबल आहे आणि एक इंटरनॅशनल लेवलच्या वस्तू वापरण्याचा आनंद मिळतो. खूप छान प्रोडक्ट आहेत. तर सर्वांनी वापरा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. Thank you.